hi YouTube family, आज आपण बनवणार आहोत चिकन. हे बघा, मी चिकन वॉश केलेलं आहे आणि हे उकळासाठी टाकलेलं आहे गॅसवर. बघू शकता तुम्ही, अगदी कमी गॅसवर हे छान पद्धतीने असं चिकन शिजू द्यायचं आहे. बघू शकता मी असं फिरवून घेत आहे. हे बघा, आपलं चिकनचं लेग पीस व्यवस्थित असं छान पद्धतीने असं शिजत आहे अगदी कमी गॅसवर. याच्यामध्ये मी हळद, मीठ, चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि ते गॅसवर असं शिजू देत आहे, शिजायला टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं छान पद्धतीने असं हे मी शिजायला टाकलेलं आहे. आता आपलं चिकन साधारणतः शिजलेलं आहे. आता आपलं हे चिकन साधारणतः शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने हे आपलं चिकन असं शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने असे कमी गॅसवर असं व्यवस्थित असं शिजलेलं आहे हे चिकन. एकच नंबर असं शिजलेलं आहे हे चिकन. चिकन वॉश केलं आणि त्याच्यामध्ये हळद, मीठ, चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि ते 5-10 मिनिट असं गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. अगदी कमी गॅसवर शिजवलं की छान पद्धतीने ते शिजले जाते. अगदी कमी गॅसवर शिजवायचं म्हणजे ते आपलं चिकन असं व्यवस्थित पद्धतीने असं शिजले जाईल. आता आपण याची भाजी बनवूया. हे बघा, मी भाजीसाठी मसाला काढून घेतलेला आहे आणि मसाल्यात मी काय काय घातलेलं ते मी तुम्हाला सांगते. भाजून घेतलेला कांदा, एक कांदा, अद्रक लसूण, लसूणची पेस्ट आणि खोबरं आणि कोथिंबीर. आता हे बघा, आपण आता कढईमध्ये तेल घालूयात. हे बघा, मी 2 चम्मच तेल घालते आहे पॅनमध्ये. कढईत 2 चम्मच तेल घातलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही, हे मी आता व्यवस्थित असं फिरवून घेते. तेल व्यवस्थित असं फिरवून घेत आहे मी. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं छान पद्धतीने तेल फिरवून घ्यायचे आणि साधारणतः थोडंसं तेल असं गरम होऊ द्यायचं आहे.
व्यवस्थित असं छान पद्धतीने तेल गरम होऊ द्यायचं आहे. आता मी याच्यात हे बघा जिरे घालते आहे. थोडंसं जिरं घालते मी आता याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित व्यवस्थित फिरून घेतल्यावर त्याच्यामध्ये एक आपल्याला कमी तिखट जास्त त्यात लागते त्यानुसार आपण लाल तिखट घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित पद्धतीने असं फिरवून घेऊयात. तेलामध्ये जर लाल तिखट अगोदर घातलं मसाला टाकण्याच्या अगोदर तर त्याला कट छान येते. हे बघा आता आपण बारीक काढलेला मसाला याच्यामध्ये तेलामध्ये टाकून देऊयात. या मसाल्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर हे सबन बारीक करून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे आणि असा साधा आणि सोपा मसाला बनवलेला आहे. छान पद्धतीने असा मसाला होऊ द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही त्याला तेल सुटत आहे. असं छान पद्धतीला सारखं मसाल्याला फिरवत राहायचं म्हणजे तो खाली मसाला लागणार नाही. बघू शकता तुम्ही अगदी त्याला बघा कसा किती छान पद्धतीने कट आला आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम छान पद्धतीने असा कट आला आहे त्याला आपल्या मसाल्याला. अगदी छान पद्धतीने फिरवायचं. हे बघा चिकन आहे आपलं, चिकन पण खूप भारी शिजलेलं आहे आपलं. बघू शकता तुम्ही चिकन एकदम व्यवस्थित पद्धतीने असं सॉफ्ट शिजलेलं आहे ते. आणि हा बघा आपला मसाला पण आता होत आलेला आहे. बघू शकता तुम्ही याला मी थोडंसं फिरवून घेते. बघू शकता तुम्ही ह्या मसाला आपला चांगला व्यवस्थित असा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याचा असा असा काळसर असा त्याला कलर आलेला आहे, म्हणजे त्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही आता हे चिकन मी याच्यामध्ये घालते. चिकन टाकलेलं आहे मी मसाल्यामध्ये आणि ते व्यवस्थित अशा पद्धतीने फिरवून घेत आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं सुकं पण छान लागतंय, पण मी थोडीशी त्याला ग्रेव्ही करणार आहे, चपातीसोबत खायला छान लागते. हे बघा एकदम छान पद्धतीने तयार होत आहे आपली चिकनची भाजी. बघू शकता तुम्ही सारखं त्याला फिरवत राहायचं म्हणून म्हणजे आपला मसाला खाली लागणार नाही किंवा तो भाजणारसुद्धा नाही. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे त्याला.
आता हे आपण असं झाकून ठेवून देऊयात. आता दाखवते मी तुम्हाला. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं थोडंसं रस्सा बनवायला. बघू शकता तुम्ही, एक नंबर आपला असा कट आलेला आहे. कट दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने असा आपला कट आलेला आहे. भाजी बनवायच्या अगोदर तेलांदी लाल तिखट टाकलं आणि ते फिरवलं, नंतर मसाला टाकला तर भाजीला कट छान येते आणि टेस्ट पण सुद्धा भारी लागते. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपलं चिकन तयार झालेलं आहे. उकळी पण त्याला आलेली आहे. थोडंसं 5-10 मिनिट व्यवस्थित त्या रस्स्यामध्ये चिकन होऊ द्यायचे. बघू शकता तुम्ही, एकदम छान पद्धतीने असा कट आलेला आहे त्याला. बघू शकता तुम्ही. हे बघा, मी पीस दाखवते आहे तुम्हाला. पीस पण आपले व्यवस्थित छान पद्धतीने असे शिजलेले आहेत. एकदम साधी आणि सोपी पद्धतीने मी चिकनची भाजी बनवलेली आहे. तुम्ही ट्राय करून नक्की सांगा कशी झाली. तर माझ्या चॅनलचे नाव वैशाख थोरात विदर्भ आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा नक्की करा. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने झालं आहे तर चिकन खूपच भारी झालेलं आहे. ट्राय करून नक्की बघा. साधी आणि सोपी पद्धत आहे ही चिकन बनवायची. कट बघा किती छान आला आहे त्याला, एकच नंबर असा कट आलेला आहे. बघू शकता तुम्ही. मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे, थोडंसंच पाणी घातलेले आहे. हे बघा, हा बारीक आता मी हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, ही एकदम अशी बारीक कापून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण या चिकनच्या भाजीमध्ये टाकून देऊयात. मला कोथिंबीर खूप आवडते, भाजीमध्ये मी जास्तच घालते कोथिंबीर, त्याने टेस्ट छान येते चिकनच्या भाजीची किंवा कुठल्याही भाजीची चव ही कोथिंबीरनं वाढते. याच्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान पद्धतीने असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती भारी झालेली आहे तर बघू शकता तुम्ही. ही चिकनची भाजी भातासोबत, चपातीसोबत, भाकरी, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आणि मेन म्हणजे हे एकदम साधी सोपी रेसिपी आहे. मी जास्तीचं याच्यामध्ये काही घातलेलं नाही किंवा काजू बदाम वगैरे काहीच टाकलेलं नाही. हे बघा, आपली भाजी तयार आहे. हे बघा, मी प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे.
बघू शकता तुम्ही ही चपाती, हा कांदा, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही किती भारी झालेली आहे चिकनची भाजी आणि कटसुद्धा भरपूर आलेला आहे आपल्या चिकनच्या भाजीला. माझ्या चॅनलचं नाव वैशाख थोरात विदर्भ आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा नक्की नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव वैशाख थोरात विदर्भ आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ट्रायसुद्धा नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव वैशाख थोरात विदर्भ आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.